कधी विकासकाच्या फायद्यासाठी तर कधी धनदांडग्यांच्या सोयीसाठी एका रात्रीत ठाणे परिवहनचे बसस्टॉप गायब होण्याचे प्रकार घडत आहेत. त्यातच आता शहरातील बहुतांश बस थांब्यांचे सांगाडे झाले असल्याचं समोर आलं आहे. दरम्यान बस थांब्यांसाठी प्रशासनाकडे पैसे नसल्यास भीक मागो आंदोलन करून परिवहनला निधी देऊ असा इशारा आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने परिवहन व्यवस्थापकांना दिला. ठाणेकर प्रवाशांना परिवहन सेवा देण्यात TMT प्रशासन नेहमीच अपयशी ठरते आहे. प्रवाशांच्या सोयीसाठी जाहिरातींमधून उत्पन्न मिळवण्यासाठी परिवहन बस थांब्यांचा वापर होणं आवश्यक आहे. मात्र रस्ता रुंदीकरण, पदपथ नूतनीकरण, बसस्टॉपच्या तक्रारी, अतिक्रमणाच्या कारवाया, दुकानदार, हॉटेल, नव्याने उभे राहणारी गृहसंकुलं आणि राजकीय दबावामुळे TMTचे बस थांबे नाहीसे होत आहेत. गेल्या 10 वर्षात ठाण्यातील TMTचे 150 बसस्टॉप गायब झाले असल्याचं परिवहन प्रशासनाने सांगितलं आहे. या ठिकाणचे सर्व परिवहनचे बस थांबे व्यवस्थित करा अथवा परिवहनच्या साठी भीक मागो आंदोलन केलं जाईल असा इशारा श्री सचिन चव्हाण यांनी दिला आहे.
काय आहे की ठाणे परिवहन सेवा ज्या प्रकारे ठाण्यामध्ये कार्यरत आहे त्याची दुरावस्था आज आपण सगळे बघतोय. मध्यंतरी ठाण्यातल्या सगळ्या नागरिकांनी, म्हणजे ठाणे शहरात जर आपण फिरलात तर ठाणे शहरामध्ये परिवहन सेवेचे जेवढे बसस्टॉप आहेत त्याची एवढी दुरावस्था झालेली आहे की या प्रकारे लाज वाटते की या परिवहन सेवेचा एक वेळ ठाणेकरांना अभिमान होता. आज काही ठिकाणी तर बसस्टॉप गायब झालेले आहेत. आज ज्या टायमाला व्यवस्थापकीय बेहरे साहेब यांना जर निवेदन दिलं तर त्यांनीसुद्धा मान्य केले की जवळजवळ 150 एक बसस्टॉप आमचे गायब झालेले आहेत. आता बसस्टॉप गायब झाल्यानंतर पावसाळ्याचे दिवस सुरू झाल्यानंतर परिवहननी पहिली तातडीची उपाययोजना करायला पाहिजे होती. आज तुम्ही सिडकोपासून तर पूर्ण आम्ही सर्वे केला, सिडको असेल, रमाबाई चौक असेल, क्रांतीनगर असेल, पोस्ट ऑफिस असेल, जांभळी नाका असेल, शिवाजी मैदान असेल, मनोरपाडा असेल, उतळसर असेल, आंबेडकर रोड असेल, या ठिकाणची बस स्टॉपची जी दुरावस्था झालेली आहे नागरिकांनी त्याचा त्यांना अजिबात लाभ घेता येत नाही. काही बसस्टॉपमध्ये गंजलेले गळत आहेत, लोकांना बसायला जागा नाही, काही ठिकाणी कचऱ्याचे ढीग आहेत. आज दिघे साहेबांच्या पश्चामध्ये परिवहन सेवेची जी काही दुरावस्था झालेली आहे किंवा परिवहन सेवाच डबघाईस गेलेली आहे, हे खऱ्या अर्थाने दिघे साहेबांचे अश्रू ढाळत असतील. दिघे साहेब जिकडनं कुठनं बघत असतील तर त्यांना वाईट वाटत असेल. आम्ही फक्त या अनुषंगाने दिघे साहेबांची जाहीर माफी मागतो की तुमच्या पक्षामध्ये परिवहन सेवा अबाधित ठेवता आली नाही. त्याचा आता छोटासा प्रयत्न आम्ही करू आणि निधी उभा करून परिवहन सेवेला तो सुपूर्द करण्याचा आमचा प्रयत्न असेल.